राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज 10 तारीख आहे आणि काल 9 तारीख होती. 9 तारखेला संतोषांना देशमुखांना जवळपास 4 महिने हे पूर्ण झाले होते आणि आज 10 तारीख आहे. 10 तारखेला संतोषांना देशमुखांच्या संदर्भातल्या केसची दुसरी तारीख होती. खरं तरी तिसरी होती, ujjaval निकमांची दुसरी. पाठीमागच्या एक वेळेला ujjaval nikam पहिल्यांदा आले होते, त्यांच्या अगोदर त्यांचे जे सहकारी होते त्यांनी ती पहिली तारीख जी होती त्यांनी ती घेतली होती. आज ujjaval nikam उभे राहिलेत आणि आज धक्कादायक अशा घटना घडलेल्या आहेत कोर्टामध्ये. काय काय कोर्टामध्ये झाले, काय काय घडले. वाल्मिक कराडनी निर्दोष मुक्तता होण्यासाठी अर्ज केला आहे, त्याच्या पाठीमागची काय स्टोरी आहे ती बघा. आणि संतोष अण्णा देशमुखांना मारहाण करतानाचे सगळे व्हिडिओ हे कोर्टाला दिलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. काय काय घडामोडी घडल्यात सगळं समजून घेऊया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, जवळपास 4 महिने पूर्ण झाले आणि या हत्या करणारे जे काय आरोपी आहेत, या हत्या ज्या गोष्टीमुळे झाली ती गोष्ट म्हणजे खंडणी. ती खंडणी मागितली वाल्मिक कराडनी. वाल्मिक कराडनी तो खंडणीचा पैसा कोणाला दिला, खरं तर ह्या गोष्टीचा तपास करायची गरज असताना आज वाल्मिक कराडनी कोर्टामध्ये मी निर्दोष आहे आणि माझी निर्दोष मुक्तता करावी, कारण प्राथमिक पुरावे कोणतेही माझ्या विरोधामध्ये नाहीत, अशा प्रकारचा एक अर्ज हा माननीय कोर्टाला केलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की त्या माणसाने खंडणी मागितली आणि खंडणी मागितल्यामुळं त्या ठिकाणी एवढी मोठी हत्या झाली. या व्यक्तीला त्या गोष्टीचा काहीही फरक पडलेला नाही किंवा काहीही त्याचे घेणं देणं नाही, परंतु त्या माणसाचं म्हणणं आहे की माझ्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचे काही पुरावे नाही आहेत, त्यामुळं मला पुराव्याअभावी निर्दोष माझी मुक्तताही करावी. आता या संदर्भाची पुढची तारीख 24 तारीख आहे. 24 तारखेला CBIला कोर्टाने आपलं उत्तर मागितलेलं आहे की वाल्मिक कराडचं म्हणणं आहे की मला माझी निर्दोष मुक्तता करावी, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे असं कोर्टाने मागितलेलं आहे. आणि तुम्हाला मी कालच व्हिडिओ बनवलेला आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असेल, हे सगळी लोकं एक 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 करून ह्या सगळ्या प्रकरणामधनं आरामात सुटतील आणि ते जामिनावरती म्हणा किंवा निर्दोष म्हणा बाहेर पडतील आणि पुन्हा एकदा ह्या सर्वसामान्य माणसांमध्ये येतील आणि पुन्हा एकदा कोणाचा ना कोणाचा तरी खून करतील. मी कालच एक व्हिडिओ बनवला होता, आज ती गोष्ट घडली. वाल्मिक कराडनी निर्दोष मुक्तता करण्यासाठीचा अर्ज करणं ही CBIला आणि SITला मारलेला मोठा तमाशा आहे. कारण आजपर्यंत खरी गोष्ट आहे, वाल्मिक कराड जसं बोलतो ना की माझ्या विरोधामध्ये कुठलेही पुरावे नाहीत, ह्यांनी गोळाच नाही केले पुरावे. अहो जर पुरावे गोळा केले असते तर ॲडिशनल कलमं याच्यावरती ॲड झाली असती ना. जर त्या खंडणीचा पैसा कोणी वापरला, कसा वापरला, कोणापर्यंत पोहोचला एवढं जर चौकशी केली असती तर वाल्मिक कराडच्या विरोधात पुरावे सापडले असते ना.
परंतु कुठल्याही प्रकारे वाल्मिक कराडच्या संदर्भातले पुरावे गोळाच करायचे नाहीत, इव्हन जे पुरावे होते ते नष्ट करायचे, अशा प्रकारचे काही कामं केलेले आहेत. आणि मग बरोबर बोलतो वाल्मिक कराड की मी माझी निर्दोष मुक्तता करा. मी जसं काल बोलत तसं होणार एक दिवस, तुम्ही बघा ती गोष्ट, 100% एक दिवस वाल्मिक कराड हा निर्दोष मुक्तता किंवा जामिनावरती हा लवकरच बाहेर आलेला तुम्हाला बघायला मिळेल. आता कोर्टात काय घडलं, ujjaval निकमांकडून सांगण्यात आलं की या सगळ्या प्रकरणाचं बंद लिफाफ्यामध्ये काही कागदपत्र दिलेले आहेत कोर्टाला, ज्या आरोपींना हवी होती ती पहिलं आपण सील त्याची उघडावी, ते सगळं आपण चेक करावं आणि मग आरोपींना द्यावं. दुसरी गोष्ट, Santosh देशमुखांना मारहाण करताना जे व्हिडिओ आहेत असा दावा केला होता, आपण त्याच्या संदर्भातले ते फोटोज देखील बघितले होते. तो व्हिडिओ आज कोर्टाला दिलेला आहे पूर्णच्या पूर्णपणे व्हिडिओ, आणि त्या व्हिडिओची म्हणजे लॅबसाठी टेस्टिंगसाठी पाठवला होता, लॅब टेस्ट करायसाठी की हा व्हिडिओ तोच आहे का किंवा बनवला गेला आहे का, अशा प्रकारचा काहीतरी टेस्ट करायसाठी लॅबमध्ये व्हिडिओ पाठवलेला आणि तो व्हिडिओ आणि रिपोर्ट आज कोर्टामध्ये सबमिट केलेले आहेत. त्याच्यामध्ये ujjaval निकमांनी हेही सांगितलं आहे की त्या व्हिडिओची प्रसिद्धी ही प्रसारमाध्यमांमध्ये पर्यंत म्हणा किंवा पब्लिकमध्ये हा व्हिडिओ जाऊ नये, जर असं झालं तर कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ शकतो, हे सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की या व्हिडिओमध्ये किती भयानक पद्धतीचं ते सगळं असेल. आणि या सगळ्या प्रकरणावरती पुरावे आता काय गोळा करतायत, CBI काय आपलं म्हणणं मांडतंय, SIT काय म्हणणं मांडतंय, त्याच्यानंतर सरकारी वकिलांना विचारलं जाईल की सरकारच्या पक्षाची काय भूमिका आहे. ह्या सगळ्या गोष्टीनंतर ठरवलं जाईल की वाल्मिक कराडला निर्दोष मुक्तता करायची की नाही. आता वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये यांनी काय काय पुरावे गोळा केलेत हे आपल्याला 24 तारखेला बघायला मिळेल, ज्यावेळेला कोर्ट यांना विचारेल की यांच्या विरोधामध्ये कोणते पुरावे आहेत, ते पुरावे सादर करतील त्यावेळेला. भयानकता आहे सगळी. खरं सांगू का, वाल्मिक कराडांनी या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे सगळ्या आरोपींची चौकशी ठीक आहे त्या ठिकाणी झाली, परंतु यांच्या केसेस या तरी तुम्ही जिल्ह्याच्या बाहेर करा. अहो त्या जिल्ह्याचं सगळं यंत्रणा ज्यावेळेला यांच्या ताब्यात होती त्यावेळेला यंत्रणा ह्यांचं काय नाही वाकडं करू शकत, तर बाकीचं संपलं ना, न्याय कुठून मिळणार आहे? खरं तर ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी म्हणा, हे सुनावणी म्हणा मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी करा ना, पण कोल्हापूर करा, मुंबई करा, अजून भरपूर ठिकाणी आहेत त्या ठिकाणी करा, परंतु त्याच जिल्ह्यामध्ये करायची आणि जेणेकरून त्या सगळ्या सिस्टमवरती दबाव कसा काय टाकला जाऊ शकत नाही, टाकू शकतात ना, काही होऊ शकतं. एवढं सगळं घटना ताजी असताना पुन्हा एकदा काल त्या आवादा कंपनीमध्ये 12-13 लाखाची चोरी झाल्याचं प्रकरण समोर आलं. आता मला एक गोष्ट सांगा, आवादा कंपनी जी आहे या कंपनीनं खरं तर या गुंडांना पैसे देऊन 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 सवय लावली, ठीक आहे. त्या सवयीमुळे आमच्या मसाजोग गावातल्या सरपंचांची, ज्या गावानं त्या आवादा कंपनीला आपल्या गावाच्या शेजारी जागा दिली त्या गावाच्या सरपंचाला आपला जीव गमवावा लागला. आणि ही कंपनी स्वतःहून पुढं येऊन कोणत्या कारवाया करायला न सांगता फक्त बातम्या देते की आमच्या कंपनीमध्ये असं झालं, आमच्या कंपनीत तसं झालं. आता कालची अशी बातमी आहे की त्या कंपनीमध्ये असणाऱ्या सुरक्षा रक्षकाच्या पाय बांधले आणि 10 ते 15 लोकांनी तोंडाला मास्क लावून येऊन 12 ते 13 लाख रुपयाची चोरी करण्यात आलेली आहे.
मला काय वाटतं या सगळ्या पलीकडे जाऊन की ही चोरी करण्याचा मूळ हेतू नाही आहे किंवा उद्देश नाही आहे. साधी सिंपल गोष्ट आहे. त्या कंपनीमध्ये असे काहीतरी पुरावे असतील, ते डिस्ट्रॉय करायचं काम या ठिकाणी करण्याचा कुठेतरी प्रयत्न केला आहे का, हा देखील या ठिकाणी संशय येतो ना. दुसरी गोष्ट, त्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना एक मेसेज असेल की तुम्ही जर आमच्या लोकांच्या विरोधात जर जबाब दिला तर आम्ही तुमच्या कंपनीच्या आतमध्ये घुसून जर आम्ही चोरी करू शकतो तर आम्ही काही करू शकतो. कारण आज केस होती, हिअरिंग होती, आज अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. ह्या हिअरिंगला आज एक दिवस पुढे हिअरिंग असताना त्या कंपनीमध्ये 13 लाखाची चोरी होते. हे जनतेला फक्त आणि फक्त बुद्धी म्हणजे पागल बनवायचे कामं चालू आहेत. आज बघा ना, संतोष अण्णा देशमुखांचे स्वतःचे भाऊ त्या ठिकाणी होते, त्यांची मुलगी होती वैभवी. काय वाटलं असेल त्यांच्या पूर्ण ह्याला ज्या वेळेला असं त्यांना माहिती मिळते की वाल्मिक कराड माझी निर्दोष मुक्तता व्हावी म्हणून कोर्टामध्ये अर्ज करतो. अहो, जी हत्या झाली, येडं गबाळ बारकं पोरगंसुद्धा सांगेलो की ती हत्या झाली ती खंडणीमुळे झाली. ती खंडणी मागितली कोणी? वाल्मिक कराडनी. त्या खंडणीचा अर्धा पैसा मिळाला देखील होता, तो पैसा वापरला कोणी गेला ह्याची अजून चौकशीच नाही. तर पैसा गेला कुठं त्याचीही चौकशी नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आज एक घटना घडली की ujjaval nikam यांच्याकडे एक अर्ज दिला कोर्टाला की वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये जेवढी काही संपत्ती आहे ही सगळी संपत्ती आम्हाला सील करायची परवानगी मिळावी. एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर असं झालं तर वाल्मिक कराडच्या संपत्तीवर जर पूर्ण ह्याचा हे बसला, फास बसला, तर डेफिनेटली त्यावेळेला मग वाल्मिक कराडकडून कोणत्या कोणत्या गोष्टींचा खुलासा होऊ शकतो की ही संपत्ती कुठल्या पैशातून आली, ही संपत्ती कुठल्या पैशातून आली, व्यवसाय काय आहे त्या वाल्मिक कराडचा, मग व्यवसायाचं उत्पन्न किती आहे, मग उत्पन्नाच्या व्यतिरिक्त एवढा पैसा आला कुठून, ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरही मिळू शकतात. पण ते जर झालं तर कोर्टाने आता ते न्याय मंजुरी देतात की नाही ते माहीत नाही आपल्याला, कधी देतात ते, परंतु तोपर्यंतच वाल्मिक कराडला इतकी घाई झाली की मी निर्दोष आहे, मला माझी मुक्तता करावी. ह्या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. खरंच वाल्मिक कराडला त्याची वाल्मिक कराडची निर्दोष मुक्तता होऊ शकते का? या सरकारच्या काळामध्ये काही होऊ शकतं का? आणि संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेल असं तुम्हाला आत्ताही वाटतंय का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.